नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. बघा, आज आपण जे सुरू करतोय, आज आपण जे बघतोय, आज आपलं दहावं सत्र आहे. कितवं सत्र आहे? दहावं सत्र आहे. दहावं सत्र म्हणजे काय, तर आपलं आता क्रीडा घडामोडीचं दहावं सत्र आहे, ते आपण बघणार आहे. काल आपण नववं सत्र बघितलं, आज आपण दहावं सत्र बघतोय. ठीक आहे, मग याच्यात काय आहे, कसं आहे, कोणत्या प्रकारे काय आहे, महत्वाच्या घडामोडी आहे ऑलिम्पिक संबंधित, त्या तुम्ही व्यवस्थित बघा, खूप महत्वाच्या आहे, तुमच्या कामाच्या पण आहे. ठीक आहे, मग ह्या व्यवस्थित जेवढं कराल तुम्ही तेवढं तुमच्या चांगलं राहील. ठीक आहे, ओके, चला बघूयात आता पुढे आपण. चला बघा, आपण जी आजच सुरू झालेली आपली बॅच, पोरांना विचारा आज सकाळपासून कसलं टार्गेट त्यांना भेटलेलं आहे. पोरांना स्वतः म्हणतील म्हणतील की बाबा एवढं टार्गेट रोजचं झालं तर एका एका आठवड्यानंतर, एका महिन्यानंतर किती आपल्यात फरक राहील. मी जास्त बोलण्यापेक्षा याच्यावर तुम्हाला एका याच्यात सांगतो, ते म्हणजे बघा, सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय काय होणार आहे याच्यात. इन शॉर्ट तुमचं कमीत कमी सांगतो बरं का मी, हजार प्लस प्रश्न होणार, हजार प्लस प्रश्न, ओके, हजार प्लस हजार प्लस शब्दसंग्रह. ठीक आहे, त्याच्यानंतर मिनिमम पन्नास टेस्ट होणार, पन्नास टेस्ट. ठीक आहे, मग त्यानंतर टॉपिक वाईज पण राहतील, टॉपिक वाईज आणि नंतर सिलेबस वाईज. ठीक आहे, बघा, आणि हे सर्व परत वीकेंड लेक्चर, एंड लेक्चर. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही जेवढा लवकर जॉईन कराल तेवढा फायदा आहे, कारण टार्गेट आजपासून सुरू झालेत. ओके, तुम्ही जेवढं लवकर कराल तेवढं तुम्हाला फायदा आहे. तुम्ही दोन दिवस लेट केलं, तुम्हाला दोन दिवसाचे टार्गेट कव्हर करावे लागतील. ठीक आहे, हे याच्यातून तुम्ही लक्षात घ्या. या प्रमाणे आपली बॅच रन होत आहे. आणि पुन्हा एवढं सगळं होऊन विकेंड लेक्चर होणार, ते एवढं तुम्ही आठवड्यात काय केलं त्याच्यावर, म्हणजे दररोज तर डिस्कशन आहे, डेली डिस्कशन आहेच. ठीक आहे, ओके, हे तुम्ही करा व्यवस्थित. हे सगळ्या गोष्टी जर तुम्ही व्यवस्थित केल्या तर नक्की निकाल आणण्याची जिम्मेदारी माझी. फक्त तुम्ही एक करायचं, बघा एवढं सर्व भेटतंय आणि फीस किती, फक्त दोनशे नव्याण्णव, दोनशे नव्याण्णव. आणि ही आता ठराविक काळापर्यंत फीस राहणार, नंतर ही पाच ही फीस पाचशे रुपये होणार. त्यामुळं तुम्ही लवकरात लवकर इकडे जॉईन व्हा, लवकरात लवकर मेंटरशिप घ्या. कोणतीही असो, तलाठी असो, पोलीस भरती असो, अन्य कोणत्याही सरळ सेवा, त्याच्यात हे आपले विषय आहेत आणि ते कव्हर करायचे. ठीक आहे, चला पुढे जाऊया. आता आपण आपल्या याला सुरुवात करूया. बघा, आज आपल्याला जे बघायचंय मित्रांनो, तर ते ऑलिम्पिक. ऑलिम्पिक हे आपल्याला चांगलं माहित आहे, गाजलेली गोष्ट, आणि ऑलिम्पिकला किती महत्व आहे हे पण आपल्याला चांगलं माहिती आहे. मग या ऑलिम्पिकवर नुकतीच ती स्पर्धा झाली आहे दोन हजार चोवीस ला, त्यामुळं शंभर टक्के ऑलिम्पिकवर क्वेश्चन येणार म्हणजे येणार. मग ते सरळ सेवेत पण असू शकतात, ते कंबाईनला पण असू शकतात, ते राज्यसेवेला पण असू शकतात. ठीक आहे, पण मी जेवढं डीप देतोय तेवढा तुमचा फायदा आहे. याच्यात काय असतं, याच्यात मी सर्व डीप शिकवतो, सर्व डीप देतो मोफत लेक्चर सिरीज, म्हणजे प्रत्येक येणाऱ्याला प्रत्येकाला फायदा झाला पाहिजे. सरळ सेवाल्याला सरळ सेवेचं काढता आलं पाहिजे, ऑल combine वाल्याला तर फुल फायदा आहे. त्यानंतर राज्यसेवाल्याला याच्यातून फायदा झाला पाहिजे. पण जर तुम्हाला असं वाटत असेल की बाबा मी नाही, मी सरळ सेवाच करतो, मला माझं स्पेसिफिक पाहिजे, मग मेंटरशिप जॉईन करा. चला बघूयात आपण ऑलिम्पिक दोन हजार चोवीस भारताचा सहभाग. काय भारताचा सहभाग? पहिल्यांदा भारत ऑलिम्पिक मध्ये कधी उतरला तर तो एकोणीसशे वीस ला उतरला. कधी? एकोणीसशे वीस ला उतरला. हे आपण हिस्ट्री बघतोय बरं का, हिस्ट्री बघतोय. जरी वर ऑलिम्पिक दोन हजार चोवीस लिहिलंय तरी आपण एकदा त्याचा पाया बघतोय. ओके, दोन हजार एकोणीसशे वीस ला कुठं झालं होतं ते? अँटवर्प बेल्जियमला. अँटवर्प बेल्जियमला. काय सहभाग होता? पहिली महिला खेळाडू कोण आहे भारताची? तर पहिली महिला खेळाडू आहे नीला घोष. कोण? नीला घोष. तिनं कधी सहभाग नोंदवला? एकोणीसशे बावन्न मध्ये. बर, त्यानंतर पहिला वैयक्तिक पदक विजेता म्हणजे आपल्या भारताचा पहिला पहिला वैयक्तिक विजेता कोण आहे? पहिला वैयक्तिक विजेता तर तो खासाबा जाधव आहे. ते कोण आहेत? ते खासाबा जाधव आहेत. एकोणीसशे बावन्न कुस्ती. आता महत्वाचं, हे भारताचे आहेच आहेत, पण त्याशिवाय हे महाराष्ट्राचे आहे. सो याच्यावर शंभर टक्के क्वेश्चन येण्याची दाट चान्सेस आहे. बर, त्यानंतर पहिली महिला पदक विजेती कोण? पहिली महिला पदक विजेती कोण आहे? कर्णम मल्लेश्वरी. दोन हजार वेट लिफ्टिंग, दोन हजार वेट लिफ्टिंग. साल कोणतं? दोन हजार. आणि हे कोणतं आपलं प्रकार? वेट लिफ्टिंग, ठीक आहे, क्रीडा प्रकार. नाव काय? कर्णम मल्लेश्वरी. आलं लक्षात मित्रांनो, हे लक्षात ठेवा. त्यानंतर पहिला रौप्य पदक कोण आहे? पहिला रौप्य पदक विजेता राज्यवर्धन राज्य राजवर्धन असं सिंह राठोड. दोन हजार चार ला त्याने जिंकलेले. कशात जिंकले? नेमबाजीमध्ये जिंकलेलं आहे. बर, आणि पहिला सुवर्ण पदक विजेता कोण आहे? आपण काल अभिनव बिंद्राबद्दल माहिती घेतली, तर ते कोण आहेत? ते कोण आहेत? अभिनव बिंद्रा दोन हजार आठ मध्ये कशात? नेमबाजी. आलं लक्षात? या गोष्टी लक्षात ठेवा. चला, भारताची आतापर्यंत म्हणजे दोन हजार चोवीसच्या ऑलिम्पिक पर्यंत किती पदके झाले? सुवर्ण दहा आहे आपल्याकडं, रौप्य दहा आहे, कांस्य एकवीस आहे. आलं लक्षात? ओके, चला बघा त्यानंतर पुढचं बघा. त्यानंतर मागील ऑलिम्पिक, मागील ऑलिम्पिक म्हणजे मागे कोणते मागे कोणकोणते ऑलिम्पिक सध्या पार पडले? तर दोन हजार बारात इतकं मागे येत नाही, पण एक तुम्हाला डीप माहिती देतोय. दोन हजार बाराचं लंडनला पार पडलं, दोन हजार सोळाचं रिओ the जेन जानेरोला पडलं, आणि दोन हजार वीस टोकियो. तुम्हाला येऊ शकतं इथं दोन हजार चोवीस पॅरिस, दोन हजार चोवीस पॅरिस. ओके, आलं लक्षात? दोन हजार चोवीस पॅरिस. आणि पुढचं विचारू शकतात की दोन हजार अठ्ठावीसचं कुठं होणार आहे, तर ते लॉस एंजेलियस, लॉस एंजेलियस. आलं लक्षात? समजलं? चला पुढे बघा, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस. आता आपण हे जे पॅरिसला ऑलिम्पिक झालं, पॅरिस इथं जेव्हा ते ऑलिम्पिक झालं तर हे दोन हजार चोवीस. आता आपण डिटेल माहिती काढली ऑलिम्पिकची, काय होतं काय नाही, कोण विजेता, कसं काय नाही. आता आपण दोन हजार चोवीसच्या ऑलिम्पिकवर फोकस करू. बघा, ही आवृत्ती म्हणजे किती होती? तेहतीसवी तेहतीसवी स्पर्धा होती ऑलिम्पिकची. झाली कुठं? पॅरिसला, बरोबर. म्हणूनच त्याला काय म्हणलं गेलं? पॅरिस ऑलिम्पिक. त्यानंतर कालावधी कधी ते कधी होता रे? सव्वीस जुलै ते अकरा ऑगस्ट हा त्यांचा त्याचा कालावधी होता. सव्वीस जुलै ते अकरा ऑगस्ट हा त्याचा काला कालावधी होता. आयोजक कोण होतं? आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समिती ही त्याचे आयोजक असतं. हे आता काय बदलत नसतं राष्ट्रीय ऑलिम्पिक समिती. ओके. आणि महत्वाचं हे लक्षात ठेवा, इथं क्वेश्चन फ्रेम होतो कंबाईन जनता, महत्वाचं तुमच्यासाठी घोषवाक्य काय? गेम्स गेम्स वाईड ओपन. काय? गेम्स वाईड ओपन हे घोषवाक्य. बरं. त्यानंतर नवे खेळ कोणता आले? ब्रेक डान्सिंग, ब्रेकिंग. नवीन खेळाचं नवीन कोणता खेळ त्याच्यात आला तर ब्रेक डान्सिंग आला. ओके. आणि शुभंकर कोण होतं? इथं पण क्वेश्चन विचारला जाऊ शकतो, इथं क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. शुभंकर फ्रिजेस. ओके, फ्रिजेस. बघा, कंबाईन वाल्यांसाठी इथं क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. सरळ सेवावाल्यांना इथं प्रश्न विचारला जाऊ शकतो की कुठं झालं ऑलिम्पिक दोन हजार चोवीस. ओके, आलं लक्षात? हे लक्षात ठेवा. त्यानंतर एकूण सहभागी देश किती होते? दोनशे चार देशांनी सहभाग नोंदवला होता. किती? दोनशे चार देशांनी. आणि खेळाडू किती होते? दहा हजार सातशे चौदा खेळाडू याच्यात होते, हे लक्षात ठेवा. बरं, उद्घाटन कुठं झालं? तर सेन नदीच्या किनाऱ्याला हे उद्घाटन झालेलं आहे. कुठं? सेन नदीच्या किनाऱ्याला हे उद्घाटन झालेलं आहे. हे पण आपण चांगलं लक्षात ठेवलं पाहिजे. सर्व लक्षात ठेवायचंच आहे आपल्याला, पण त्याच्यातही सर्वात मेन पॉइंट एक दोन तीन चार, त्याच्यानंतर त्याच्यानंतर पाच सहा, हे सहा पॉइंट एकदम महत्वाचे आपल्याला आहे. चला पुढे पुढे जाऊ. पॅरिस ऑलिम्पिक मध्ये आता भारताचा सहभाग कसा होता ते बघूयात आपण. बघा, मी तुम्हाला ऑलिम्पिक मधला सहभाग सांगितला, म्हणजे जो ऑलिम्पिकची हिस्ट्री, म्हणजे ऑलिम्पिक पॅरिस या ठिकाणी दोन हजार चोवीस ला पार पडलं, त्याचा सहभाग बघूया. काय बघा, खेळाडू किती होते भारताचे? एकशे सतरा. खेळ किती, कोण किती खेळामध्ये भाग होता भारताचा? सोळा. म्हणजे एकूण एकशे सतरा भारतीय खेळाडूंनी भाग नोंदवला होता. आणि किती खेळांमध्ये नोंदवला होता? तर सोळा खेळांमध्ये नोंदवला होता. सर्वाधिक खेळाडू भारतामध्ये, पण सर्वाधिक खेळाडू कोणत्या राज्याचे होते? तर ते हरियाणाचे होते, चोवीस. बरं, पदक विजेते बघतो आपण. कोण पदक विजेते? नीरज चोप्रा यांना रौप्य पदक मिळालेलं आहे भालाफेकमध्ये. मनु भाकर यांना कांस्य पदक मिळालेलं आहे कुस्तीमध्ये. त्यानंतर मनु भाकर व सरबजोत सिंग यांना कांस्य भेटलं नेमबाजीमध्ये. बघा, लक्षात ठेवा, मनु भाकर व सरबजोत सिंग यांना कांस्य भेटलं नेमबाजीमध्ये. त्यानंतर अंशु मालिक अंशु मलिक यांना कुस्तीमध्ये भेटलेलं आहे कांस्य. पुरुष हॉकी संघ यांना कांस्य भेटलेलं आहे. आणि स्वप्नील कुसळे हा महाराष्ट्राचा आहे, लक्षात ठेवा, इथं क्वेश्चन फ्रेम होऊ शकतो. स्वप्नील कुसळे यांना कांस्य भेटलं नेमबाजी. म्हणजे जिथं जिथं महाराष्ट्र तिथे तिथे क्वेश्चन होण्याची शक्यता, पहिली गोष्ट. सेकंड, काहीतरी पहिल्यांदा घडलं असेल ते ते तिथं क्वेश्चन फ्रेम होण्याची शक्यता. बरं, तुम्हाला एकदा सांगतो पुन्हा, म्हणजे क्वेश्चन कुठं फ्रेम होता शक्यतो.
बघा फर्स्ट टाइम जे घडलं, फर्स्ट टाइम, ओके, तिथं, ओके. त्यानंतर त्यानंतर दुसरा क्वेश्चन कुठं फॉर्म होतो? महाराष्ट्र, ठीक आहे. त्यानंतर त्यानंतर सगळ्यात महत्वाचं हे तर झालं महिला किंवा पहिली महिला खेळाडू म्हणजे फर्स्ट वुमन. बघा फर्स्ट वुमन, ठीक आहे, किंवा फर्स्ट मॅन, आलं लक्षात? ओके. ह्या चार गोष्टी प्रकारे बघायच्या की इथं तुम्हाला फिक्स होऊ शकतो, ठीक आहे. चला आलं लक्षात. आणि न्यू काय घडलं, न्यू न्यू काय घडलं म्हणजे या चार पाच पॉइंटवर लक्ष फोकस करायचं. वाचायचं सगळं, पहिले ह्या पाच पॉइंटवर फोकस करायचं. बरं, आता विशेष नोंदी बघूयात. पहिल्यांदाच महिला स्पर्धा पन्नास टक्क्यापेक्षा जास्त. बघा आता बघा फर्स्ट टाइम मध्ये आला का नाही हा, फर्स्ट टाइम मध्ये आला का नाही हा पॉइंट, फर्स्ट टाइम. बरं, सतरा जण सतरा जणांनी विक्रम तोडले. किती जणांनी विक्रम तोडले? मोडले, सॉरी तोडले नाही मोडले, कोण? सतरा जणांनी. बरं, फ्रान्सच्या निजोस मॅडम यांनी यांनी सुवर्ण पदक जिंकले. निजोस यांनी काय जिंकलं? सुवर्ण जिंकलं. बरं, संयुक्त राष्ट्र सरचिटणीस अँटोनिया गुटेरेस यांना दोन हजार चोवीस चा ऑलिम्पिक लॉरियस सन्मान भेटला. इथं क्वेश्चन जास्त चान्सेस. combine आणि राज्यसेवा इथं लक्ष असू द्या की पहिल्यांदा घडलंय आणि कोणता ऑलिम्पिक लॉरियस सन्मान कुणाला भेटला तर अँटोनिया गुटेरेस यांना भेटला, संयुक्त राष्ट्र सरचिटणीस. एवढं लक्षात ठेवा. चला पुढे बघा, पदक पदक तालिका, पदक तालिका म्हणजे सर्वोच्च पाच जे पदक त्यांची तालिका आपण बघतोय. बघा, एक सगळ्यात पहिले सर्वात जास्त कोणाला भेटला? अमेरिकेला. किती? चाळीस सुवर्ण भेटले, चौवेचाळीस रौप्य भेटले, ठीक आहे, आणि बेचाळीस कांस्य भेटले. एकूण किती झाले रे? एकशे सव्वीस. बर, दोन नंबर कोण आहे? चीन. चीनला किती भेटले? चाळीस सुवर्ण भेटले, ओके, बेचाळीस रौप्य भेटले आणि एक्केचाळीस कांस्य भेटले. एकूण किती झाले? एकशे तेवीस. बर, त्यानंतर त्यानंतर जपान, सव्वीस सुवर्ण, सव्वीस सुवर्ण, बारा रौप्य, बारा रौप्य, पंधरा कांस्य. ओके, म्हणजे एकूण किती झाले? त्रेपन्न. बरं, पहिलं कोण आहे? अमेरिका. दुसरं कोण आहे? चीन. तिसरं कोण आहे? जपान. चौथं कोण आहे? ऑस्ट्रेलिया, अठरा सुवर्ण, ठीक आहे, चौदा रौप्य, तेरा कांस्य. आलं लक्षात? इथं किती झाले? आणि एकूण पंचेचाळीस. बरं, त्यानंतर फ्रान्स, त्यानंतर फ्रान्स. तर फ्रान्सला बघा सोळा सुवर्ण भेटलेत, तेरा रौप्य आणि चोवीस कांस्य, म्हणजे एकूण त्रेपन्न. नाही, सॉरी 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 हे पीपीटी मध्ये झालेले चूक बघा किती झाले, सोळा सोळा तेरा किती झाले, सोळा तेरा बरोबर, सोळा सोळा किती होतात, बत्तीस होतात, बत्तीस मायनस तीन एकोणतीस झाले, एकोणतीस प्लस चोवीस काहीतरी चुकी इथे चुकी झालेली दिसते, आपण ती बघून घेऊत नंतर, मी तुम्हाला याच्यावर क्लिअर नंतर सांगेल. ठीक आहे, माणसाला शिकवताना आपल्या चुका सुद्धा ऍक्सेप्ट करता आल्या पाहिजे, काहीतरी चुकी झालेली इथं ते आपल्याला बघावी लागेल. चला पुढे भारत, आता आपल्या भारताकडे बघूयात. तुम्हाला काय विचारू शकतात भारतावर क्वेश्चन विचारला, पहिल्या तर पाच मध्ये भारत नाहीच आहे, त्याच्यामुळं फक्त एक क्वेश्चन येऊ शकतो की भारताला एकूण किती पदकं भेटली, तर ती अकरा. ठीक आहे, ह्या वर्षी सुवर्ण भेटलंच नाही, पाच रौप्य भेटली, सहा कांस्य. म्हणजे विचार करा जगाच्या तुलनेत भारत ऑलिम्पिक मध्ये किती मागे आहे. आपल्याला खूप गरज आहे खूप ताकदीने जा, पुढे जाण्याची. यासाठी गरजेचं काय माहित आहे का, आपण कशावर फोकस करतो माहिती आहे का, क्रिकेट. ठीक आहे, त्याच्यानंतर म्हणजे क्रिकेट हा आपला एक आपला तो राष्ट्रीय खेळ नाही, पण आपला त्याच्यावर खूप हे झालेला आहे. मान्य क्रिकेटला आमचा पण जीव, आम्हाला पण क्रिकेट खूप आवडतो, विषय तो नाही, पण वैयक्तिक खेळाकडे भारत कमी लक्ष देतोय, तिथं भारताने जास्त लक्ष दिलं पाहिजे, तेव्हा इकडे आपण पुढे जाऊ. चला पुढे बघ, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस, भारताच्या पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस ची पदक विजेते बघा ना, इथं क्वेश्चन येऊ शकतो. मनु भाकर यांना कांस्य भेटलेला आहे कन दहा मीटर एअर पिस्तूलला, ओके, नेमबाजीमध्ये. त्यानंतर ऑलिम्पिक मध्ये भारताची पहिली महिला सुवर्ण सुवर्ण पदक विजेती युवा का अठरा, हा हे हे झालं. त्याच्यानंतर ऑलिम्पिक मध्ये भारताची पहिली महिला सुवर्ण विजेती ही हा सुवर्ण पदक विजेती महिला युवा अठरा एप्रिल दोन हजार दोन गोवेरी हरियाणा, पुरस्कार अर्जुन, उल्लेखनीय विजय I S S F मध्ये सुवर्ण रौप्य. म्हणजे त्यांना जर यावर्षी बघा कांस्य भेटलंय मनु भाकर यांना, तरी त्या भारताच्या पहिला महिला आहे की ज्यांना सुवर्ण पदक भेटलेलं आहे. बघा हे इथं क्वेश्चन येऊ शकतो. त्यानंतर त्यांचा जन्म कधी झालेला अठरा फेब्रुवारी दोन हजार दोन, म्हणजे बघा वय बघा त्यांचं, गोवरी हरियाणा. चला त्यानंतर पुरस्कार अर्जुन दोन हजार वीस, आता उल्लेखनीय विजय I S S F मध्ये सुवर्ण रौप्य. ओके, चला पुढे मनु भाकर व सरबजोत सिंग यांना कांस्य भेटलेलं आहे. त्यांना कशात, तर दहा मीटर एअर पिस्तूल मिक्स टीम मध्ये, म्हणजे मिक्स मध्ये पण त्यांना भेटलेलं आहे आणि असं पण त्यांना भेटलंय. भारताची ऑलिम्पिक मिक्स टीम मधील पहिली पदक विजेती जोडी, म्हणजे ऑलिम्पिक टीम मिक्स जे जोड्या बनतात त्या त्या ऑलिम्पिक टीम मिक्स जोडीमधली पहिली विजेती ठरलेली आहे. कोण, ही टीम, टीम मिक्स मध्ये यांचा नंबर येतो बरं का. पहिलं पदक टीम मिक्स मध्ये म्हणजे दोघा जणांचं मिळून जे पदक भेटतं त्याच्यात, तर ते कोण आहे, सरबजोत सिंग आणि मनु भाकर.
आलं लक्षात? हे लक्षात ठेवा, हे दोन नाव. ओके, चला बघा पुढे. सरबजोत यांचा जन्म तीस सप्टेंबर दोन हजार एक. बघा यांची वय बघा. ठीक आहे, चला पुढे. पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस अंशु मलिक यांना कांस्य भेटलं. कोणत्या खेळात भेटलं? कुस्तीमध्ये भेटलं. काय तर सत्तावन्न किलो फ्रीस्टाईल वजन गटात. भारताचा सर्वात भारताची सर्वात तरुण भारताची सर्वात तरुण एकवीस वर्षे चोवीस दिवस पदक विजेती. इथं क्वेश्चन येण्याची दाट शक्यता. भारताची सर्वात तरुण कोण महिला आहे की ज्यांना कांस्य पदक भेटलं, तर त्या कोण आहे? अंशु मलिक. जन्म कधीचा? सोळा जुलै दोन हजार तीन, बिरोह, हरियाणा. पुरुष हॉकी संघ कांस्य, पुरुष हॉकी संघ कांस्य. हम हमसना विरुद्ध तीन एक, म्हणजे कोण जिंकलं? हमसना विरुद्ध तीन एक. ओके, चला, म्हणजे पुरुष हॉकी हॉकी संघ आपला जिंकलाय. कोणाविरुद्ध? हमसना विरुद्ध जिंकलाय. एकूण आठ सुवर्ण आहे, एक रौप्य भेटला आपल्या हॉकी संघाला. ठीक आहे, चार कांस्य मिळवलेले एकमेव संघ. ओके, बघा नीरज चोप्रा रौप्य, खेळ भालाफेक एकोणनव्वद पॉईंट पंच्याहत्तर पंचेचाळीस मीटर. दोन हजार वीस सुवर्णानंतर रौप्य मिळवणारा पहिला भारतीय. दोन हजार वीसच्या रौप्यानंतर सुवर्ण मिळवणारा पहिला भारतीय. सुवर्णानंतर सॉरी सुवर्णानंतर रौप्य मिळवणारा, म्हणजे अगोदर सुवर्ण घेतला आणि त्याच्यानंतर रौप्य मिळवणारा पहिला भारतीय. जन्म चोवीस डिसेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव, खंडरा, हरियाणा. बर, पुरस्कार अर्जुन दोन हजार अठरा, खेलरत्न दोन हजार एकवीस, पद्मश्री दोन हजार बावीस. बघा त्यानंतर पॅरिस ऑलिम्पिक स्वप्नील कुसळे याच्यावर क्वेश्चन येऊ शकतो बरं का रे, कारण हा महाराष्ट्राचा आहे. ओके, हा स्वप्नील कुसळे यांना काय भेटलं? कांस्य. कशात? पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशन. बर, पहिला महाराष्ट्रीयन ऑलिम्पिक पदक विजेता, म्हणजे शंभर टक्के शंभर टक्के बघा पहिला महाराष्ट्रीयन ऑलिम्पिक ऑलिम्पिक पदक विजेता शूटिंग मधला बरं का, शूटिंग मध्ये. चला बघा, जन्म सहा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव, कांबळवाडी, कोल्हापूरचा, कोल्हापूर. ओके, इतर भारतीय खेळाडूंची कामगिरी. लक्ष्य सेन बॅडमिंटन पुरुष सिंग सिंगल्स म्हणजे सिंगल मध्ये जे त्याच्यात जो राहतो ना बॅडमिंटन मध्ये डबल सिंगल, त्याच्यामध्ये पहिला भारतीय उपांत्य फेरी गाठणारा. बघा लक्ष्य सेन हा सिंगल मध्ये पहिला उपांत्य फेरी गाठणारा भारतीय ठरलेला आहे. अविनाश साबळे तीन हजार मीटर स्टीपलेस स्टिप स्टिपललेस अंतिम फेरी गाठणारा पहिला भारतीय. हे दोन गोष्टी लक्षात ठेवा. बघा याप्रमाणे आपलं लेक्चर आपण बघितलंय. असंच बाकीच्या पण गोष्टी तुम्हाला बघायच्या असेल तर युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. खाली Telegram ची पण लिंक दिली आहे, त्याला पण जॉईन व्हा. ठीक आहे, चला भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.